जय शारदे वागीश्वरी विधिकन्यके विद्याधरी, ज्योत्सने परी कांती तुझी, मुखरम्य शारदा चंद्रमा उजळे. तुझ्या हास्यातून चारी युगांची पौर्णिमा, तुझिया कृपेचे चांदणे नित वर्षू दे आमच्या शिरी. नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. वर्षभरातून दोनदा नवरात्र उत्सव आपण मोठ्या थाटामाटात साजरा करत असतो. हिंदू धर्मात नवरात्र उत्सवाला फार महत्त्व आहे. दोन नवरात्र उत्सव आपण साजरे करतो ते म्हणजे पहिला म्हणजे चैत्र नवरात्री आणि दुसरा म्हणजे शारदीय नवरात्री. तर यंदा तीन सप्टेंबरला शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. तीन सप्टेंबरला घटस्थापना आहे. घटस्थापनेपासून नवरात्रीची सुरुवात होत असते. नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करतो. धार्मिक मान्यता अशी आहे की धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये देवीची मनोभावे आपण पूजा केल्या तर आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. नवरात्रीत खूप सारे लोक उपवास देखील करतात. नवरात्रीचा नऊ दिवसांचा उपवास कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. हे नऊ दिवस जे असतात नवरात्रीचे ते सर्वात पवित्र दिवस असतात. आपण सर्वजण देवीची दररोज सेवा पूजा करत असतो, उपवास करतो. कोणी कोणी नवरात्रीचा सलग नऊ दिवसांचा उपवास करतो, कोणी उठता बसता उपवास करतो. नवरात्रीमध्ये देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण खूप सारे उपाय तापाय करतो, विविध प्रकारचे नैवेद्य अर्पण करतो, जागरण करतो, रास गरबा खेळतो. तसेच देवी मातेला लाल रंग खूप प्रिय आहे, त्यामुळे लाल फूल, लाल ओढणी यांसारख्या गोष्टी देखील आपण देवी मातेला अर्पण करत असतो. देवीला लाल रंगाची फुलं, लाल ओढणी किंवा जे शृंगार साहित्य असतं ते अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. नवरात्रीत नकळतपणे काही गोष्टी आपल्याला, काही चुका आपल्याला करायच्या नसतात, कारण त्यामुळे देवी माता नाराज होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीत आपल्याला कोणती कामं करायची आहेत, त्याचबरोबर कोणत्या चुका अजिबात करायच्या नाही की ज्यामुळे देवी माता नाराज होते, याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये दुर्गा माता की जय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले नवरात्रीमध्ये आपल्याला कोणती कामं करायची आहेत की ज्यामुळे देवी माता प्रसन्न होते हे मी तुम्हाला सांगते. बघा, माता दुर्गेला लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग समृद्धी, नशीब, शक्ती आणि प्रेमाचं प्रतीक मानला जातो. तर नवरात्री दरम्यान माता दुर्गेला लाल फुलं आपण अर्पण करायची आहे. लाल रंगाची चुनरी किंवा लाल रंगाची साडी देवीला आपण अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे नवरात्रीमध्ये माता दुर्गाच्या विविध रूपांची आपण पूजा करतो. मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे नऊ दिवस. दररोज नवीन ताजी फुलं, फळं, मिठाई, नैवेद्य या गोष्टी आपल्याला माता राणीला दररोज अर्पण करायच्या आहे. त्यानंतर बघा, नवरात्रीमध्ये दररोज आपण शक्य होईल तितकं दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचं पारायण आपण करू शकतो. देवीचं नावाने आपण ध्यान करायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपली मनशांती होते आणि मनाची एकाग्रता वाढायला देखील मदत होते. तसेच या गोष्टींमुळे आपल्या कुटुंबाचा आनंद देखील कायम राहायला मदत होते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये शक्य होईल तितकं दान करायचं आहे. मी तुम्हाला नेहमीच व्हिडिओमध्ये सांगत असते की आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करणं, त्याचबरोबर दानधर्म करणं या गोष्टींना आपल्याकडे खूप महत्त्व आहे. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे गरजू लोक आहेत त्या लोकांना आपल्या परीने शक्य होईल तितकं आपण दान करायचं आहे. नवरात्रीमध्ये दान करणं हे खूप शुभ काम मानलं जातं. अत्यंत पुण्यकर्म काम म्हणजे दान करणे आणि जर ते केले तर त्याचे शुभ फळ आपल्याला नक्कीच मिळते. देवी माता देखील प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. तर ह्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या नवरात्रीमध्ये आपल्याला आवर्जून न विसरता करायच्या आहे. जशी काही कामं नवरात्रीमध्ये आपल्याला आवर्जून करायची आहेत त्याचप्रमाणे काही चुका आपल्याला नवरात्रीमध्ये अजिबातही करायच्या नाही. तर कोणती कामं करायची ते मी तुम्हाला सांगितलंच. आता कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या कामं कोण किंवा कोणत्या चुका नवरात्रीमध्ये आपल्याला अजिबातही करायची नाही याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगेन. नवरात्रीमध्ये बघा, आपण नऊ दिवस अखंड दिवा लावतो. तर नवरात्रीचा नऊ दिवस अखंड दिवा कसा लावायचा, तो विझणार नाही यासाठी कोणती काळजी घ्यायची, दिव्याला काजळी आली तर ती कशी काढायची याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी या अगोदर चॅनलवर पोस्ट केलेला आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा लावताना काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. ते नियम देखील मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तरी थोडक्यात सांगते. बघा, दिवा लावताना तो दिवा विझू द्यायचा नाही. दिव्याची वात म्हणजे दिवा नेहमी चालू राहील, नऊ दिवस आपल्याला त्याची वात देखील बदलायची नाही. त्यामुळे मोठी वात आपल्याला नऊ दिवसांपुरेल एवढी वात आपल्याला दिव्यामध्ये ठेवायची आहे. त्यासाठी दिव्याचा आकार देखील मोठा घ्यायचा आहे. जे आपले पारंपरिक दिवे असतात, दगडी दिवे असतात, मातीचे दिवे असतात, यांच्यासारख्या मोठ्या आकाराच्या दिव्याचा आपल्याला अखंड दिवा लावण्यासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून नऊ दिवस तो दिवा विझणार नाही, नऊ दिवस त्यात वात राहील यासारखी वात घालायची आहे. दिवा चुकूनही आपल्याला नवरात्रीमध्ये विझू द्यायचा नाही आहे. नवरात्रीमध्ये संध्याकाळच्या वेळेस चुकूनही घर बंद ठेवायचं नाही, कारण त्यावेळेस संध्याकाळची जी वेळ असते दिव्या लागण्याची ती देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते. नवरात्रीमध्ये माता घरात येत असते, त्यामुळे नवरात्रीत काय दररोजसुद्धा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपण दरवाजा उघडा ठेवायचा आहे, चुकूनही दार बंद ठेवायचं नाही आहे. जर नवरात्रीत दार तुम्ही दार बंद ठेवलं तर माता आल्या पावली परत निघून जात असते, नाराज होत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर मांसाहार, मद्यपान यासारख्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहे. नवरात्रीच्या काळात कोणाशी वाद घालायचा नाही, कोणत्याही महिलेचा अपमान करायचा नाही, त्याचबरोबर कोणालाही अपशब्द देखील बोलायचा नाही. घरातील वातावरण प्रसन्न कसं राहील या गोष्टींची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण देवीची पूजा करतो तर त्या पूजा करताना नियमांचे पालन देखील करणं गरजेचं आहे. नवरात्रीच्या काळात सकाळी लेटपर्यंत उठू झोपून राहायचं नाही, सकाळी लवकर उठायचं. उठल्यानंतर सर्व कामं स्नान वगैरे आटपल्यानंतर देवी दुर्गेची मनोभावे पूजा करायची आहे, त्यामुळे देवी माता प्रसन्न होते. ज्यावेळेस तुम्ही नवरात्रीमध्ये देवीची पूजा करत असाल त्यावेळेस पूजा करताना काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नखे कापणे, केस कापणे यासारख्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जे लोक नऊ दिवसांचा उपवास करणार आहेत तर त्या लोकांनी ज्या आपण चामड्याच्या वस्तू वापरतो तर त्या वस्तू नऊ दिवस वापरायच्या नाही आहे. त्यानंतर घाणेरडे अस्वच्छ कपडे आपल्याला नवरात्रीच्या काळामध्ये परिधान करायचे नाही आहे. स्वच्छ कपडे शक्यतो नवरात्रीमध्ये आपण परिधान करायचे आहे. नवीन जरी नसले तरी स्वच्छ धुतलेले कपडे आपण नवरात्रीमध्ये परिधान करायचे आहे. त्यानंतर नवरात्रीमध्ये शक्यतो लिंबाचा वापर कमी करायचा आहे. लिंबाचे जे पदार्थ असतात, लिंबाचं लोणचं वगैरे, तर यासारख्या गोष्टी खाणं आपल्याला टाळायचं आहे.
नवरात्रीमध्ये पवित्रता आणि सात्विकता या दोन गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे मांसाहार किंवा ज्या गोष्ट स सात्विक नसतील अशा गोष्टी चुकूनही आपण नवरात्रीमध्ये करायच्या नाही आहेत किंवा चुका अजिबातही करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये कोणतं कामं करायचे आहेत याबद्दलची देखील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. देवी माता तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण करो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.